घरकरीने गडकरीला प्रस्ताव दिला. आता घरकरी कोण आहे आणि गडकरी कोण आहे हे आपण समजून घेऊ आणि प्रस्ताव काय आहे हाही समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक एक विचित्र घटना घडत आहे, एक एक हास्यास्पद घटना घडत आहे. मित्रांनो, घरकरी एक घरकरी आहेत, त्याने एका गडकरी यांना प्रस्ताव दिला आहे, तर आमच्या संघटनेमध्ये या, उबाठामध्ये या. ते घरकरी कोण आहेत? तर उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे घरकरी. मी हा घरकरी हा का उल्लेख केला त्यांचा? कारण त्यांनी अडीच वर्षाच्या त्यांचा जो कार्यकाल होता, मुख्यमंत्री पदाचा कार्यकाल, त्या अडीच वर्षाच्या कार्यकालामध्ये त्यांनी घरात बसून महाराष्ट्राचा राज्यकारभार सांभाळला. म्हणजे असे महान मुख्यमंत्री होऊन गेलेत ज्यांना प्रसार माध्यमांनी मोठं केलं, एक नंबरचा मुख्यमंत्री बनवला. कोणी तर प्रसार माध्यमांनी, नागरिकांनी नाही, जनतेने नव्हे, तर प्रसार माध्यमांनी त्यांना एक नंबरचा मुख्यमंत्री बनवलं. असे ते मुख्यमंत्री. अशा मुख्यमंत्र्यांचं हे वक्तव्य आहे. काय एक वक्तव्य आहे? तर त्यांनी गडकरी यांना आपल्या प्र आपल्या उबाठामध्ये प्रवेश घ्यायला सांगितला. तुम्हाला आमच्या उभा आमच्या उबाठामधून, आमच्या संघटनेमधून, आमच्या पक्षामधून तुम्हाला आम्ही उमेदवारी देऊ. भाजपाने नाही दिली तरी चालेल, पण आम्ही देऊ. आम्ही तेवढे उदार मतवादी आहोत, आम्ही तुम्हाला अगदी स्वीकारतोय, तुम्हाला तुमची गळेभेट घेऊ आम्ही, आणि तुम्हालाही आम्ही आजच उमेदवारी जाहीर केली आहे. असं त्यांनी काय केलं, वक्तव्य केलं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. मित्रांनो, राजाकडे नाही तेवढे माझ्याकडे आहे. त्यांची आज परिस्थिती जी आहे ना, जेवढं राजाकडे नाही आहे तेवढं माझ्याकडे आहे. आता तुमच्याकडे काय आहे? तुमच्या संघटनेची क्षमता काय आहे? तुमच्या संघटनेमध्ये काय कुवत आहे? किती कार्यकर्ते आहेत? किती कार्यकर्ते आहेत? किती नेते मंडळी आहेत? किती लोकांचा तुम्हाला समर्थन आहे? हे तुमचं तुम्हाला माहिती नाही आहे. आम्ही आणि तुम्ही काय करताय, एका प्रबळ नेत्याला प्रस्ताव देत आहे. हा प्रबळ नेता आहे, केंद्रामध्ये ते आता विद्यमान केंद्रीय मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत. अशा एका केंद्रीय मंत्र्याला ते प्रस्ताव देत आहेत. किती हास्यास्पद आहे गोष्ट मित्रांनो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घरात बसूनच अडीच वर्ष राज्यकारभार केला. मग मंत्रालयात जाऊन त्यांनी त्या कार्यालयात ते कधीही बसले नाही. एक दिवस फक्त त्यांनी कार्यालयामध्ये हजेरी लावली. अडीच वर्षाच्या काला कालावधीमधील एक दिवस, हे तुम्ही विचार करा, तीनशे पासष्ट दिवस असे अडीच पट करा त्या तीनशे पासष्ट दिवसाची, त्याच्यामधला एकच दिवस. म्हणजे असे हे मुख्यमंत्री, असे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, जे तोंडाला येईल ते बरळत आहेत, तोंडाला येईल ते बरळत आहेत. त्यांनी असं वक्तव्य का केलं तर भाजपची जी पहिली यादी घोषित झाली, कसली यादी, तर खासदारकीसाठी जे उमेदवार त्यांनी निवडले आहेत त्यांची जी पहिली यादी आहे ती त्यांनी घोषित केली. ती यादी घोषित होताच त्या यादीमध्ये गडकरींचं नाव नव्हतं, नितीन गडकरींचं नाव नव्हतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे लगेच उठले, त्याची समीक्षा न करता, त्याचा अभ्यास न करता, ते न पडताळता त्यांनी अगदी बेछूट बेलगाम वक्तव्य केलं, हास्यास्पद लक वक्तव्य. मित्रांनो, ही जी यादी घोषित केली आहे ना, ही यादी महाराष्ट्राची नाही आहे, महाराष्ट्रातील उमेदवारांची नाही आहे, तर महाराष्ट्र सोडून इतर जे प्रांत आहेत, काही राज्य आहेत, त्या राज्यांच्या राज्यामधील खासदारांची उमेदवारी त्यांनी जाहीर केली. उमेदवारी लोकसभेच्या उमेदवारांची ती उमेदवारी जाहीर केलेली आहे खासदारकीसाठी. महाराष्ट्राची महाराष्ट्रामधील उमेदवारांची उमेदवारी जाहीर करायची आहे. कोणाला उमेदवारी मिळेल कोणाला नाही मिळणार ही नंतरची गोष्ट आहे, पण ती व्हायच्या अगोदरच उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नेहमीप्रमाणे आपलं त्यांनी आपली मानसिकता काय केली, दाखवून दिली. काही अभ्यास नाही, काही त्याच्यावरती त्यांनी विचार नाही केला, आपण काय बोलतोय, आपण काय जनतेसमोर मांडतोय. जनता एवढी दूधखुळी आहे का, मूर्ख आहे का की तुम्ही बोलाल ते मान्य करायला? तुमचं स्वतःचं तुम्ही हास्य करून घेताय, हास हसं करून घेताय, स्वतःची तुम्ही नाचक्की करून घेताय, स्वतःची इज्जत तुम्ही चव्हाट्यावर मांडताय याशी वक्तव्य करून.
मित्रांनो, आता महाराष्ट्राची ज्यावेळी उमेदवारी जाहीर होईल त्याच्यानंतरची ती गोष्ट आहे. थोडा थोडा संयम ठेवायचा, थोडी वाट बघायची. त्यानंतर जर ही गोष्ट घडली असती तर तुम्ही म्हणाला असतात तर एक गोष्ट ठीक आहे, चला नितीन गडकरींना आम्ही आमच्या उबाठामधून उमेदवारी जाहीर केली आहे. पण थोडा संयम ठेवा, संयम ठेवा, सबुरी ठेवा. उचलली जीभ लावली टाळ्याला, काळ वेळ परिस्थितीचा कुठलाही गांभीर्य नाही अशी ही व्यक्ती अडीच वर्षाच्या काळात यांनी काय राज्यकारभार चालवला, कशा प्रकारे चालवला हे जगजाहीर आहे. त्या कोविड काळामध्ये त्यांनी त्या प्रेतांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं. कुठले प्रेत? तर या महाराष्ट्राचे नागरिक. म्हणजे तुम्ही विचार करा, अशी ही व्यक्ती बेछूट बेलगाम अगदी अनर्गलर गोष्टी करत आहेत. आणखीन त्यांचं एक वक्तव्य आहे, त्यांनी शपथ घेऊन सांगितली, भवानी मातेची शपथ घेतली आणि काय म्हणतात, अमित शहाने माझ्या पाठीत खंजीर खुपसला, भारतीय जनता पार्टीने माझ्या पाठीत खंजीर खुपसला, माझ्या पाठीत नाही वे तर जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. अरे जनतेच्या पाठीत कोणी खंजीर खुपसला हे जनतेला माहिती आहे ना, कारण जनतेने युतीला निवडून दिलं होतं, जनतेने युतीला निवडून दिलं होतं. मग युती तोडून आघाडी कोणी केली हे जनतेला माहिती आहे. आणि तुम्ही बंद दरवाजाच्या आड काय एकमेकांना वचनं दिलीत त्याच्याशी जनतेला काही लेणं देणं नाही आहे, जनतेला त्याच्याशी काही लेणं देणं नाही आहे. जनतेला आपली सुविधा, सुखसुविधा आपल्याला मिळत आहेत की नाही ह्याच्याशी लेणं देणं आहे. त्यांना त्या योजनांचा लाभ मिळतो आहे की नाही ह्याची याच्याशी लेणं देणं आहे. तुम्ही मुख्यमंत्री झालात की तुम्ही उप मुख्यमंत्री नाही झालात याच्याशी जनतेला काही लेणं देणं नाही आहे. मित्रांनो, ही साधी सरळ गोष्ट आहे. त्याच त्याच गोष्टी त्याच त्याच गोष्टी, माझा पक्ष नेला, माझी संघटना नेली, माझ्या बापाचं नाव चोरलं, माझं पक्ष चोरला, त्याचं धनुष्यबाण आमचं चिन्ह चोरलं, पन्नास खोके एकदम ओके, बस. याच्या पलीकडे यांच्याकडे दुसरा विषयच नाही आहे. तुमच्याकडे आता एक संघटना आहे, त्याला एक नाव आहे, त्याला एक चिन्ह आहे. मग तुमच्या संघटनेला घेऊन तुम्ही जनतेसमोर गेलात तर तुमच्या योजना काय आहेत, तुमचा रोडमॅप काय आहे, तुम्ही जनतेला काय देणार आहेत, जनतेला कशा काय प्रकारच्या सुखसुविधा देणार आहेत, कशा काय त्या योजना राबवणार आहेत, कोणत्या प्रकारच्या योजना असणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी राहिल्या बाजूला आणि फक्त बायकांसारख्या टोमणे मारणे, टोमणे बहादर आणि बेछूट बेलगाम, काही तोंडाला येईल ते बरळणं. आता काय गरज होती का ही? काय गरज होती का नितीन गडकरींबद्दल यांना वक्तव्य करण्याची? वेळ काळ परिस्थितीचं भानच नाही. अजून महाराष्ट्रामधून ती यादी जाहीर केलेली नाही आहे, अजून नितीन गडकरी यांना वगळलेलं नाही आहे. असं असताना तुम्ही नितीन गडकरी यांची तुम्हाला पुळका काय हवा? तुम्हाला पुळका काय हवा? राजाकडे नाही तेवढं माझ्याकडे आहे. तुमच्याकडे काय आहे ते तरी दाखवा, तुमच्याकडे काय प्राबल्य आहे ते तरी दाखवा. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीकडे काही बोलण्यासारखं नसलं ना, काही त्याच्या विचाराची विवेक बुद्धी नसली ना मित्रांनो, त्याची विचाराची विवेक बुद्धी नसली ना, तर तो अशाच भाषा करतो, अशीच भाषा वापरतो. बेछूट बेलगाम, तोंडाला येईल ते, शिव्यागाळ करणं, दुसऱ्याला कोसणं, दुसऱ्याला दोष देणं, याच्या पलीकडे तो काही करत नाही. तो अशीच वाक वक्तव्य करतो, जी वक्तव्य आजकाल उद्धव ठाकरे करतायत, त्यांचे प्रवक्ते करतायत, त्यांचे पुत्र करतायत, त्यांचे चिरंजीव करतायत. मित्रांनो, ह्याच्याशी महाराष्ट्राच्या जनतेला काही लेणं देणं नाही आहे. त्यांनी प्रतीक्षा केली की आता जे मनोज जरांगे बसले होते उपोषणाला, ते काहीतरी असं काहीतरी घडवतील ज्याच्यामुळे माझं काहीतरी भलं होईल. म्हणजे स्वतःचं कर्तृत्व नाही आहे, स्वतःचं कर्तृत्व नाही आहे. काहीतरी शरद पवार असं काहीतरी घडवतील, असं काय राजकारण करतील आणि मला परत एकदा मुख्यमंत्री बनवतील, ह्याची ती वाट बघतायत. शरद पवार असं काहीतरी राजकारण करतील आणि परत मला मुख्यमंत्री बनवतील, ह्याची ती प्रतीक्षा करत आहेत. स्वतःकडे त्यांच्याकडे कर्तृत्व नाही आहे. कर्तृत्वहीन व्यक्ती ही कर्तृत्वविहीन व्यक्ती आहे की नाही आहे हे आता तुम्हीच सांगा, तुम्हीच विचार करा. हिच्याकडे काय कर्तृत्व आहे ह्या व्यक्तीकडे? उद्धव बाळासाहेब ठाकरे अनर्गलर गोष्टी, तारतम्य सोडून बोलणं, प्रतीक्षा न करणं, संयम न ठेवणं, राजकारणाची त्यांना राजकारण कशाची खातात हेही त्यांना माहिती नाही. राजकारणात आपल्या नीतिमूल्य कशी असावी, आपली नीतिमूल्य कसे असावी, आपली आपण रणनीती कशी वापरावी, कुठे वापरावी, कधी वापरावी, कुठलं शस्त्र कोणावर वापरावं, कुठल्या प्रकारचं शस्त्र उचलावं, याचा काही गंध नाही अशी ही व्यक्ती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमचं काय मत आहे?
हे जे भाष्य करून उद्धव ठाकरे यांनी आपली प्रतिमा उंचवली की कमी केली, तुम्हीच सांगा आता. हे जे काय ते भाष्य करतायत, हे जे काय बरळतायत, त्यांनी ते करावं, आपल्या संघटनेसाठी करावं, परि-, परिश्रम करावे, मेहनत घ्यावी, आपले विचार मांडावेत, पण ते सद्विवेक बुद्धीने मांडावेत. प्रचार करावा, कोणी त्यांना रोखलेला नाही आहे. ठीक आहे, जे झालं ते गेलं, झालं गेलं गंगेला मिळालं. दूषणं देऊन, आरोप करून फक्त राजकारण करता येत नाही किंवा आपलं आयुष्य पुढे घडवता येत नाही. राजकारण सोडून द्या. आपलं जर आयुष्य आपल्याला घडवायचं असेल, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जर आपल्याला जीवनाचं शिल्प घडवायचं असेल तर ते आपल्यालाच घडवायचं आहे. दुसऱ्याच्या शिल्पावरती हातोडा मारून नाही करायचं आहे. दुसऱ्याचं शिल्प तोडून, त्याचं बेचिराग करून आपलं शिल्प नाही घडत. आपलं शिल्प जर घडवायचं असेल तर आपल्याला त्या घणाचे घाव सोसावे लागतील, त्या घणाचे घाव सोसावे लागतील. आपला शिल आपल्याला स्वतःला शिल्पकार बनावं लागेल. आणि ज्या कमतरता आहेत, त्या कमजोरी आहेत, त्या शोधून, त्या उणीवा शोधून आपल्याला ते सुंदर शिल्प बनवावं लागेल. मित्रांनो, उद्धव ठाकरे ही गोष्ट करतायत का? हे ते करत नाही आहेत. ते काय करतात, दुसऱ्याचं शिल्प तोडतायत, दुसऱ्याचं शिल्प तोडण्याचा प्रयत्न करतायत. मित्रांनो, हेच दुर्दैवच आहे. आई जगदंबेची त्यांनी काय केली, शपथ घेतली. म्हणजे किती बघा, किती घातक गोष्ट करतायत ते. म्हणजे होत्याचं नव्हतं करायला चाललेत ते. कारण हे आता जगाला समजलेलं आहे, पटलेलं आहे की त्यांनी बंद दरवाजाच्या आत ही अशी गोष्ट घडलेलीच नाही आहे. आई जगदंबेला काय विचारायची गरज आहे, त्या जनता जनार्दनाला काय विचारायची गरज आहे, ते सगळे जाणून आहेत नक्की बंद दरवाजाच्या आत काय घडलं. मित्रांनो, हे उद्धव बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र. बाळासाहेबांनी जी संघटना उभी केली, रक्ताचं पाणी करून आपला घाम गाळला, आपलं आयुष्य वेचलं त्याच्यासाठी, अशा संघटनेची हे मातीमोल करतायत. ती मातीमोल त्यांनी ऑलरेडी केलेली आहे, पण आता ते काय करतायत, आपल्या पित्याचं नाव धुळीस मिळवत आहेत. आपल्या पित्याचं नाव धुळीस मिळवतात, हे दुःखदायी आहे. हे एका प्रामाणिक शिवसैनिकाला, कट्टर शिवसैनिकाला, प्रामाणिक कट्टर शिवसैनिकाला हे पचणार नाही, रुचणार नाही, हे आवडणार नाही. कारण त्यांनी बाळासाहेबांच्या बाळासाहेबांना त्यांनी बघितलेलं आहे, त्यांच्या हाताखाली काम केलेलं आहे, त्यांचा वरदहस्त त्यांच्यावरती होता, त्यांचं प्रेम बघितलं आहे, त्यांचा रागसुद्धा बघितला आहे त्या कट्टर शिवसैनिकाने.
सद्विवेक बुद्धी असलेल्या शिवसैनिकाने, तर त्या शिवसैनिकाला ही गोष्ट पचेल का, रुचेल का, जी वक्तव्य उद्धव बाळासाहेब ठाकरे करतायत. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.